मंडळी, अखेर तो दिवस उजाडलाय ज्याची तुम्ही गेल्या अनेक महिन्यांपासून वाट पाहत होतात. पुण्यात स्वतःचं घर असावं असं स्वप्न बघणाऱ्यांसाठी एक खूप मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. नमस्कार, माझं नाव अनन्या रणधीर जाधवर आणि तुम्ही पाहतात LavreVideo. तुमच्या घराचं स्वप्न आता फक्त काही तासांच्या अंतरावर आहे. पुण्याच्या MHADA लॉटरीची तारीख अखेर ठरली आहे. उद्या म्हणजेच 10 फेब्रुवारीला दुपारी ठीक 12 वाजता म्हाडाच्या 4186 घराची सोडत निघणार आहे. आता तुम्ही म्हणाल एवढा उशीर का झाला, तर मंडळी, निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही लॉटरी रखडली होती, पण आता सगळा मार्ग मोकळा झालाय. ही सोडत जिल्हा परिषद सभागृहात पार पडणार आहे. विशेष म्हणजे या 4186 घरांसाठी तब्बल 2,15,000 लोकांनी अर्ज भरलेत. म्हणजे स्पर्धा मोठी आहे, पण नशीब कोणाचं फळफळणार हे उद्याच कळेल. यामध्ये पुणे, पिंपरी चिंचवड आणि PMRDA परिसरातील घरांचा समावेश आहे. आता तुम्हाला ही लॉटरी पाहण्यासाठी कुठेही बाहेर जायची गरज नाही. तुम्ही घर बसला तुमच्या मोबाईलवर म्हाडाच्या अधिकृत YouTube चॅनलवर हे थेट प्रक्षेपण पाहू शकता. ज्यांनी अर्ज भरले त्यांनी त्यांच्या मोबाईलवर सुद्धा त्यांना मेसेज येईल. गेल्या सप्टेंबर महिन्यापासून लाखो लोकांचे पैसे म्हाडाकडे जमा होते. सगळ्यांच्या मनात एकच धाकधूक होती की निकाल कधी लागणार, तर आता ही तुमची प्रतीक्षा संपली आहे. हा व्हिडिओ आपल्या त्या मित्राला नक्की शेअर करा ज्याने म्हाडाचा फॉर्म भरलाय आणि तो निकालाची वाट पाहतोय. धन्यवाद.